भारताने पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी जैश ए मोहम्मदच्या अतिरेकी तळावर आज पहाटे 3 वाजताच्या दरम्यान हवाई हल्ला करून जैशच्या 300 ते 400 अतिरेक्यांना कंठस्नान घातले व पुलवामा येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा भारतीय लष्कराने बदला घेतला. या संदर्भात बुलढाणा जिल्ह्यातील शहीद जवान नितीन राठोड यांच्या कुटुंबियांची कृषीप्रधान टीव्हीने प्रतिक्रिया घेतली असता पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यात माझा एक मुलगा शहीद झाला नसून माझ्या भारत मातेचे जे 49 जवान शहीद झाले त्या शहीदांचा हा बदला आहे, असे त्यांनी सांगितले.
सर, माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे वचन दिलं होतं ते पूर्ण करायला लागलेत. जी सुरुवात 200 आणि 300 संपणारी नाही आहे सर. आज या भ्याड हल्ल्यामध्ये माझ्या भावासारखे माझे जे 50 भाऊ शहीद झाले, तर यांचा बदला 5,000 नाही, 5 लाखांनी सुद्धा नाही, पाकिस्तान हा नष्ट केला पाहिजे. कारण पाकिस्तान वारंवार ह्या घटना होत असतात. मग पाकिस्तानला ठोस कारवाई यावेळेस जर आपण करू शकलो नाही तर मग कधी करू शकत नाही.
हा जे मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला, डायरेक्ट सैन्याला त्यांनी परवानगी दिली, फार चांगले. आणि त्यांनी त्यांचे काही पाकिस्तानचे काही आतंकवादी गैर बदमाश लोक मारले गेले, त्यात थोडंसं आमचं दुःख हलकं झालंच. परंतु साहेबांनी जसा निर्णय घेतला तसंच नेहमी निर्णय घेत राहावं आणि ते पाकिस्तानचं जेवढं काही असे असे गद्दार त्यांना पूर्ण बीमोड काढून टाकावं, तोपर्यंत यांनी आपलं युद्ध चालूच ठेवावं.
या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भ्याड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर देशवासियांना आश्वासन दिले होते की माझ्या वीर जवानांच्या एक एक रक्ताच्या थेंबाचा बदला घेतल्याशिवाय या शहीदांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण होणार नाही. तो शब्द सार्थ ठरवत आज हवाई हल्ल्यात 300 ते 400 अतिरेक्यांना कंठस्नान घालण्यात आले आहे. पुलवामा येथे झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर पाकिस्तानला दिलेल्या कडकडीत उत्तरावर आता संपूर्ण देशभरामध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan TV, Buldhana.